नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, दांभिकता हा शब्द तुम्ही ऐकला असेल. दांभिकता म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला अजून एक शब्द आहे तो म्हणजे ढोंगीपणा. इंग्रजीमध्ये आपण भारतीय लोक त्याला हिपोक्रसी असं म्हणतो, पण ज्याचं ॲक्च्युअल प्रोनाऊन्सिएशन आहे हायपोक्रसी. तर ह्याचं एक उत्तम उदाहरण काल मला ट्रेनमध्ये मिळालं. काल ट्रेनमध्ये जात असताना बसल्यानंतर, म्हणजे विरारवरून गाडी सुटायची होती पण आम्ही बसलेलो होतो, तर एक जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्षांच्या आजीबाई आल्या आणि त्यांना बसण्यासाठी जागा नव्हती. तर मी आणि इतर दोन जण आम्ही उभे राहिलो आणि पटकन त्यांना जागा ऑफर केली. त्यांना दुसऱ्या एका व्यक्तीने जागा दिली आणि ती बस त्या व्यक्ती तिकडे बसल्या, त्या आजीबाई बसल्या तिकडे. एक दोन स्टेशन्स गेल्यानंतर एक तितक्याच वर्षांच्या किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या एक आजीबाई आल्या आणि दुर्दैवाने त्या भिक्षा मागत होत्या. आता मी स्वतः भिक्षा मागणाऱ्यांना कधीही पैसे वगैरे देत नाही, कारण ते पूर्ण रॅकेट वगैरे असतं हे आपण सर्व जाणतोच. मी कधी त्यांना खाऊ वगैरे ऑफर करतो, तो विषय वेगळा आहे. तर त्या आजीबाई आल्यानंतर ज्या व्यक्तीच्या जागेवरती ह्या पूर्वी आलेल्या सत्तर वर्षांच्या आजी बसल्या होत्या, त्या व्यक्तीने अक्षरशः त्या भिक्षा मागणाऱ्या आजींना त्यांच्यावरती खेकसले आणि सांगितलं की पुढच्या स्टेशनवरती तुम्ही उतरायचं, तुम्ही विदाऊट तिकीट इकडे येता आणि भिक्षा मागता आणि पूर्ण ट्रेनची वाट ए सी ट्रेनमध्ये काय चढताच कसे तुम्ही, नाहीतर मी फोन करतो आणि आता जे जी आर पी आणि आर पी एफ वगैरे येतील तुम्हाला घेऊन जातील, पुढच्या स्टेशनवरती ताबडतोब उतरा. मला नाही माहीत ह्याला उत्तर काय आहे ते, पण मी देखील काहीही न बोलता जणू काही मूक संमतीच दिली त्या व्यक्तीच्या ह्या वागण्याला आणि माझी देखील दांभिकता उघडी पडली. मला वाटतं आपण सर्वच दांभिक आहोत. आपण सर्वच घरी समाजात वागताना दांभिकपणे वागतो. दांभिकपणे वागणं म्हणजे काय, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले असं म्हणतात. आपण दांभिक नसलो तर आपण जणू काही संतच होऊ असं मला वाटतं. एक छोटं उदाहरण म्हणजे घरी आपण मुलांना सांगतो की टी व्ही बघू नका, मोबाईल बघू नका, आणि आपण स्वतः टी व्ही आणि मोबाईलवरती तासन तास व्यतीत करतो. हा आपला दांभिकपणा छोटासा. समाजात देखील बऱ्याच वेळेला आपण वागतो एक, पण आपल्या मनामध्ये वेगळं काहीतरी असतं आणि कधीतरी आपण तसे बऱ्याचदा आपण तसे वागत देखील नाही. तर हा प्रत्यय मला आला, तुम्ही माझ्या जागेवर असला असतात तर ट्रेनमध्ये तुम्ही कसे वागला असतात? मला नाही माहिती ह्याचं उत्तर काय आहे. समाजामध्ये भिक्षा मागणं आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्याची उत्तरं मला तरी दुर्दैवाने मिळत नाहीत. तुम्हाला असा अनुभव आला आहे का? तुम्ही माझ्या जागेवर असतात काल तर ट्रेनमध्ये कसे वागला असतात? जरूर कमेंट करून सांगा. आणि हा खूप गहन विषय आहे, ह्याचं उत्तर सापडणं तसं कठीण आहे. बघूया कसं काय आपला समाज पुढे जातो आणि ह्यातून बाहेर पडतो ते. धन्यवाद मंडळी.